अक्षय आणि साधना यांचा मेहंदी सोहळा नुकताच पार पडला होता. तर आता दोघांनाही हळद लागली आहे. याशिवाय अभिनेत्याच्या घरी ग्रहमक विधी सुद्धा पार पडली आहे. अक्षय आता लवकरच त्याच्या गर्लफ्रेंड साधना काकेतकर बरोबर लग्न करणार आहे. हे दोघेही जवळपास 10 वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. अक्षयच्या घरी हळदी समारंभाला दणक्यात सुरुवात झाली असून मराठी सिनेविश्वातील अनेक कलाकार अक्षयच्या हळदीला पोहोचले आहेत. हळदी समारंभातील काही व्हिडिओ अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. यामध्ये प्रथमेश परब, समृद्धी केळकर यांसारखे अनेक लोकप्रिय कलाकार अक्षयच्या हळदीला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. अक्षय प्रेमाने त्याच्या होणाऱ्या बायकोला रमा म्हणतो, त्यामुळेच लग्न सोहळ्यादरम्यान अभिनेत्याने रमाक्षय हा हॅशटॅग क्रिएट केला आहे. Akshay Kelkarच्या लग्नाच्या फोटोंवर सर्व स्तरांतून कौतुकाचा वर्षाव करण्यात येत आहे. तर अक्षयने हातावर रमाक्षय हे नाव मेहंदी सोहळ्यात लिहून घेतलं होतं. तसेच त्याच्या पत्नीने मेहंदी सोहळ्यात अक्षयची नवरी असं नाव लिहिलेले कानातले घातले होते. तर अक्षय साधना लग्नबंधनात केव्हा अडकणार याची चाहते आतुरतेने वाट पाहत आहे. तर अक्षय आणि साधनाच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.